लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील साई चंद्रनगर येथील दुमजली इमारत पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळली. या इमारतीला तडे पडल्याचं लक्षात येताच यात राहणारे तीनही कुटुंबातील सदस्य यापूर्वीच बाहेर पडलेले होते, त्यामुळे या घटनेतून ते बचावलेले आहे. ही घटना काल रविवारी दुपारी 2:30 वाजच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. भुसावळमध्ये गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. भुसावळ शहरातील यावल रोड लगत असलेल्या साईचंद्रनगर येथे एक दुमजली इमारत होती. या इमारतीला तडे गेलेले होते, त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं सकाळीच यात राहणाऱ्या तीनही कुटुंबातील सदस्यांना घर सोडण्यास सांगितलेलं होतं. त्यानुसार ही मंडळी घराबाहेर पडलेली होती. त्यानंतर दुपारच्या सुमारास ही इमारत पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. सुदैवानं या इमारतीतील कुटुंबीय आधीच घराबाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे. Bureau report, Nashik news, Bhusawal.